समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
करगणी येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले म्हणून आटपाडी पोलीस ठाणे गुन्हा नोंद क्रमांक 254/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 107 3 5 64 2 एम 74 78 सह पोक्सो कलम 4, 6, 8 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा महिला पोलीस उपनिरीक्षक कांबळे, विटा पोलीस ठाणे या करीत असून सदर गुन्ह्यामधील एकूण 4 आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांचेकडील मोबाईल फोन व घटनास्थळावरील डीव्हीआर मशीन जप्त करून सदरचे मोबाईल व डीव्हीआर मशीन तपासणीकरिता न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळा कोल्हापूर येथे तपासणीकरता पाठवण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा निपक्षपातीपणे करीत असून सदर गुन्ह्याचे तपासामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा, राजकीय नेते यांचा दबाव नाही. सदर गुन्ह्याचे अनुषंगाने सोशल मीडियामध्ये एक ऑडिओ व्हिडीओ क्लिप व्हायरल होत असून त्यामध्ये एक खाजगी इसम समोरील इसमास वरील गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्याबाबत पोलिसांचे नावाने पैशाची मागणी करीत आहे. यावरून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदर व्हायरल झालेल्या ऑडिओ व्हिडिओ क्लिपबाबत सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार पैशाची मागणी कोणी व कोणाकडे केली याबाबतची चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करीत असल्याची माहिती विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार, मी विपुल पाटील, SDPO Vita. Atpadi police स्टेशनमधील करगणी येथे एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करून आत्महत्येस प्रवृत्त केलेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा विटा पोलीस स्टेशनमधील महिला PSI Kamble madam ह्या करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये चारही आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. त्यांचे मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. मोबाईल हे फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा कोणत्याही राजकीय व्यक्तीचा दबाव नाही आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा निपक्षपणे होत आहे. सध्या सोशल मीडियावरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यामध्ये सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एका खाजगी इसमाने पोलिसांचं नाव घेऊन सदर गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्याबाबत पैशाची मागणी केलेली आहे. सदर बाब ही वरिष्ठांना निदर्शनास आल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांनी सदर ऑडिओ क्लिपची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेले आहे. त्याप्रमाणे सदर ऑडिओ क्लिपचा त्यामध्ये कोणी पैशाची मागणी केली, कोणाकडे पैशाची मागणी केली याचा सखोल तपास केला जाईल. ऑडिओ क्लिपचं व्हेरीफाय केलं जाईल आणि त्यानुसार कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.